नमस्कार, मी संतोष पाठारे. माझ्या मागील व्हिडिओजमध्ये आपण स्वामी समर्थ आणि गजानन महाराजांचे चमत्कार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिला. आज आपण मनोज कुमार यांच्या शिर्डी के साईबाबा या सिनेमामुळे प्रसिद्धी मिळालेल्या शिर्डीच्या साईबाबांच्या चमत्काराविषयी जाणून घेणार आहोत. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याच्या हेतूने किंवा त्यांच्या श्रद्धेला ठेस पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही, याची कृपया नोंद घ्यावी. हे व्हिडिओज केवळ लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन व विवेकी वृत्ती निर्माण व्हावी या उद्देशाने बनवले आहेत. साईबाबांचे जीवनकार्य हे अत्यंत प्रभावी, जातीभेद धर्मभेद नष्ट करणारे, मानवतेचा संदेश देणारे होते. त्यांच्या चमत्कारांच्या काही कथा, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि वास्तविकता आपण पाहूया. दिव्यात तेल न वापरता दिवा पेटवणे. साईबाबांनी एकदा गावातील तेल विक्रेत्यांनी तेल देण्यास नकार दिल्यावर दिव्यामध्ये तेलाऐवजी पाणी टाकून दिवे पेटवले. ते दिवे काही काळ खरोखरच पेटले. वैज्ञानिक दृष्टिकोन, पाण्याने दिवा पेटणे भौतिकदृष्ट्या अशक्य आहे. शक्यता काय असू शकते? तर साईबाबांनी आधीच थोडं तेल वापरून दिवे लावले असावेत. लोकांनी फक्त पाणी ओतल्याचं पाहिलं आणि उरलेलं तेल खालच्या भागात असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही कापसाच्या वातीवर मेणबत्तीचे मेण टाकून ती मेण लावलेली वात जरी दिव्यातील पाण्यात टाकून दिवा पेटवला तरी तो दिवा काही काळ पेटत राहतो. त्यामुळे कदाचित ही प्रतिकात्मक रूपात सांगितलेली कथा असावी, जेणेकरून भक्तांमध्ये विश्वास निर्माण होईल. वास्तविकता, विज्ञानाच्या कसोटीवर ही कथा खरी उतरू शकत नाही, परंतु ती शरणागत भक्तांसाठी देव काहीही करू शकतो हा संदेश देते. आजारी लोकांवर हात ठेवून बरे करणे. साईबाबा हात ठेवून किंवा उगाचच काही मंत्र म्हणताच आजारी माणसे चमत्कारिकरित्या बरी होत असत. वैज्ञानिक दृष्टिकोन, काही आजार जसे की ताप, पोटदुखी हे तात्पुरते किंवा सायकोसोमॅटिक म्हणजेच मानसिक कारणांनी होणारे असू शकतात किंवा हा प्लेसिबो इफेक्ट असू शकतो. एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यामुळे त्याच्या मेंदू व शरीरात रासायनिक बदल होतात आणि आजार बरा होतो. हे आधुनिक मानसोपचारशास्त्रात सिद्ध झालेले आहे. वास्तविकता, साईबाबांच्या सानिध्यात मानसिक शांती मिळत असे, ज्यामुळे शरीरही बरे होण्यास मदत होत असे.
तिसरी कथा, दूरची माहिती देणे म्हणजेच भविष्यकथन किंवा टेलिपथी. साईबाबा अनेकदा भक्तांच्या मनातले प्रश्न, त्यांच्या घरी पडलेली घटना आधीच सांगत असत. जणू काही त्यांना आधीच सगळं माहीत असायचं. वैज्ञानिक दृष्टिकोन, याला ऑब्झर्वेशनल स्किल किंवा कोल्ड रीडिंग म्हणतात. काही लोक सूक्ष्म निरीक्षणातून व्यक्तीचा स्वभाव, समस्या समजू शकतात. काही वेळा हे टेलिपथी किंवा अंतर्ज्ञान वाटते, पण त्यामागे बुद्धिमान अनुमान असतं. वास्तविकता, साईबाबा समोरची व्यक्ती काय अनुभवत आहे हे समजून घेत होते. हे आध्यात्मिक अंतर्ज्ञान असू शकते, पण त्यामागे खोल मानसशास्त्रही कार्यरत असू शकते. नाण्यांची किंवा वस्त्रांची निर्मिती. भक्तांसाठी अचानक हातातून नाणं किंवा वस्त्र निर्माण करून देणे. वैज्ञानिक दृष्टिकोन, याला हातचलाखी म्हणजेच हँड मॅजिक किंवा इल्युजन म्हणतात. अनेक बाबा किंवा जादूगार हे प्रकार आजही लोकांना दाखवतात. वस्तू आधीच दडवून ठेवलेली असते आणि योग्य क्षणी दाखवली जाते. वास्तविकता, साईबाबा स्वतःला जादूगार म्हणत नव्हते. त्यांनी ही कृती जर केली असेल तर ती भक्तांचा विश्वास दृढ करण्यासाठी केली असेल, परंतु निर्मिती ही विज्ञानदृष्ट्या अशक्य आहे. पाचवी घटना, एकाच भांड्यातून सर्वांसाठी अन्न मिळणे. भंडारा. साईबाबा एका छोट्या हंडीतून शेकडो लोकांना अन्न देत असत, पण अन्न कधीच संपायचं नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन, हे प्रतिकात्मक किंवा अतिशयोक्त वर्णन असू शकते. प्रत्यक्षात ही घटना संकल्पनेच्या किंवा व्यवस्थापनेच्या दृष्टिकोनातून सांगितली असावी. म्हणजे थोडक्यात व्यवस्थेने सर्वांना अन्न मिळाले. वास्तविकता, अशा प्रकारच्या गोष्टी भक्तगणांच्या भक्तिभावातून आलेल्या कथा असू शकतात. विज्ञानाने त्या सिद्ध करता येत नाहीत. सहावी घटना, सापाचा फुलांचा हार होणे. साईबाबांच्या गळ्यातील जिवंत साप फुलांच्या हारात रूपांतरित झाला किंवा दिसायला हारासारखा झाला. वैज्ञानिक दृष्टिकोन, प्रकृतीनुसार साप कधीही फूल बनू शकत नाही. सजीव म्हणजे जिवंत साप आणि निर्जीव फुले यांच्यात मूलतः रासायनिक आणि जैविक रचना पूर्णतः वेगळी असते. एका क्षणात साप फूल बनणे हे जैविकदृष्ट्या अशक्य आहे. भ्रम किंवा मनाचा विपर्यास, इल्युजन यामुळे काय पाहिलं आणि काय वाटलं यात फरक होतो. कदाचित सापाच्या हालचालींनी हारासारखा आकार घेतला असेल आणि लोकांनी त्याला चमत्कार मानलं.
वास्तविकता: साप हार झाला हे प्रत्यक्षात घडलेले नसून भक्तीचे एक रूपक असू शकते. अनेक वेळा अशा घटना प्रतिकात्मक किंवा गोष्टी रूपात सांगितल्या जातात. निष्कर्ष आता आपण पाहूया. घटक दिव्यात पाणी. वैज्ञानिक स्पष्टीकरण अशक्य, युक्तीची शक्यता असू शकते. भक्तिपर दृष्टिकोन दिव्यत्वाचे प्रतीक. घटक आजार बरे होणे. वैज्ञानिक स्पष्टीकरण प्लेसिबो इफेक्ट, मनशक्ती. भक्तिपर दृष्टिकोन चमत्कार. घटक भविष्यकथन. वैज्ञानिक स्पष्टीकरण निरीक्षण शक्ती, मनोविज्ञान. भक्तिपर दृष्टिकोन दैवी अंतर्ज्ञान. घटक वस्तुनिर्माण. वैज्ञानिक स्पष्टीकरण जादू किंवा हातचलाखी. भक्तिपर दृष्टिकोन देवाची कृपा. घटक अन्न वाढणे. वैज्ञानिक स्पष्टीकरण व्यवस्थापन किंवा कथा. भक्तिपर दृष्टिकोन अलौकिक कृपा. घटक सापाचा फुलांचा हार होणे. वैज्ञानिक स्पष्टीकरण भ्रम किंवा मनाचा विपर्यास, इल्युजन. भक्तिपर दृष्टिकोन दैवी कृती. साईबाबांचे चमत्कार हे खरे आहेत का की रंगून सांगितलेल्या कथा आहेत, याकडे जर आपण श्रद्धा आणि वैज्ञानिक विवेक या दोन्ही बाजूंनी विचार केला तर आपल्याला काय आढळते ते पाहूया. भक्तिपर म्हणजेच श्रद्धेचा दृष्टिकोन. भक्तांसाठी साईबाबा हे दैवी पुरुष होते. त्यांच्याजवळ गेलेल्या हजारो लोकांनी त्यांच्या आयुष्यात अद्भुत अनुभव घेतले. अचानक बरे होणे, चिंता मिटणे, अन्न तयार होणे, अचूक भविष्यवाणी. साई सच्चरित्र या ग्रंथात असे अनेक चमत्कार वर्णन आहेत, जे भक्त आजही अनुभवत असल्याचं सांगतात. त्यामुळे भक्तांना हे खरे वाटते, कारण त्यांनी त्याचा वैयक्तिक अनुभव घेतलेला असतो. वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञानात प्रत्येक गोष्ट पुराव्यावर, परीक्षणावर आणि पुनरावृत्त परिणामांवर आधारित असते. साईबाबांचे चमत्कार म्हणून सांगितलेल्या घटनांना कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. त्या घटना व्यक्तिनिष्ठ अनुभवांवर आधारित आहेत, सब्जेक्टिव्ह. अनेक कथांमध्ये अतिशयोक्ती, रूपक किंवा भावनिक रंग भरलेले असण्याची शक्यता आहे. काही चमत्कार हे प्लेसिबो इफेक्ट, मानसिक उपचार, योगायोग किंवा भक्तांच्या विश्वासामुळे घडू शकतात. अनेक संतांच्या बाबतीत असे दिसते की त्यांच्याभोवती भक्तांनीच चमत्कार गुंफले आहेत. वास्तविकता. बाब साईबाबांचे जीवनकार्य. विश्लेषण अत्यंत प्रभावी, जातीभेद, धर्मभेद नष्ट करणारे, मानवतेचा संदेश देणारे. बाब त्यांचे चमत्कार. विश्लेषण वैज्ञानिकदृष्ट्या अप्रमाणित, पण अनेक भक्तांच्या भावना जोडलेल्या. बाब कथा रंगवल्या का? विश्लेषण हो. काही गोष्टी अतिशयोक्त स्वरूपात सांगितल्या गेल्या असण्याची शक्यता आहे, भक्ती वाढवण्यासाठी किंवा अनुभव भावनिकरित्या मांडण्यासाठी.
साईबाबांचे चमत्कार खरे असोत वा कल्पित, पण त्यांचा उद्देश होता माणसाला योग्य मार्ग दाखवणे, श्रद्धा आणि संयम शिकवणे. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. त्यामुळे दैवी चमत्कार किंवा दैवी अंतर्ज्ञान वगैरे या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. चमत्कार करणारी माणसे ढोंगी असतात. म्हणून आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा. चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.